नमस्कार मित्र हो, आज आपण ॲडजेक्टिव्ह या घटकाविषयी माहिती घेणार आहोत, जो का पार्ट ऑफ स्पीचचाच भाग आहे. ॲडजेक्टिव्ह म्हणजे मराठीमध्ये त्याला विशेषण असे म्हणतात. सर्वात प्रथम आधी आपण त्याची व्याख्या बघून घेऊ, नंतर मग आपण आपल्या सोप्या भाषेत त्याला समजण्याचा प्रयत्न करू. नाम व सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणजेच ॲडजेक्टिव्ह असे म्हणतात. विशेषण हे नामानंतर किंवा नामाआधी केव्हाही येतं. खाली काही उदाहरणं दिलेली आहेत, ते उदाहरणं आपण बघू आणि मग त्यानंतर मी तुम्हाला त्याच्यात एक्सप्लेनेशन करून आणि सोप्या भाषेत समजून सांगतो. ती सुंदर आहे. आता इथे सुंदर कोण आहे तर ती, म्हणजे आपण काय बघितलं व्याख्येमध्ये का नाम किंवा सर्वनामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. मग इथे ती हे सर्वनाम आहे, तो, ती, ते हे सर्व सर्वनाम असतात. मग त्याबद्दल माहिती कोणता शब्द सांगतोय तर सुंदर. तर सुंदर हे इथे माहिती सांगत आहे. तुम्हाला नाम व सर्वनाम काय असते हे आधीच माहिती असेल, तुम्ही ना आधीचे जे व्हिडिओ बघितले असतील तर नक्की तुम्हाला माहिती असेल. जर नाही बघितले असेल तर मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की नाम आणि सर्वनाम काय असते. तर नाम म्हणजे काय, तर तुमच्या सभोवताली ज्याही वस्तू दिसत असतील आणि त्या वस्तूला तुम्ही ज्या नावाने हाक मारतात त्याला इंग्लिशमध्ये नाऊन आणि मराठीमध्ये नाम असे म्हणतात. जसं का तुम्ही सपोज एखाद तुमच्या घरामध्ये आहात तर तुम्हाला टीव्ही, फ्रीज, कूलर, भिंत, लाईट वगैरे ह्या ज्या वस्तू दिसत आहेत त्या प्रत्येक वस्तूला तुम्ही कुठल्या ना कुठल्या, म्हणजे जसं का भिंतीला तुम्ही भिंत म्हणतात, म्हणजे हे सुद्धा एक नाऊन आहे किंवा नाम आहे. तर तुम्ही जर त्या भिंतीला म्हटलं की भिंत उंच आहे, मग आपण उंच हा शब्द कोणासाठी वापरला, भिंतसाठी. आणि भिंत काय आहे तर नाम. म्हणजे या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द कोणता झाला तर उंच, म्हणजे उंच इथे ऍडजेक्टिव्ह आहे. तर अशा प्रत्येक नामाबद्दल जोही शब्द तुम्हाला माहिती सांगत असेल तो प्रत्येक शब्द ऍडजेक्टिव्ह असतो. ऍडजेक्टिव्ह निगेटिव्ह पण असते आणि पॉझिटिव्ह पण असते, म्हणजे माहिती चांगली पण असू शकते किंवा वाईट पण असू शकते. नामाबद्दल माहिती चुकीची जरी सांगितलेली असली किंवा वाईट जरी सांगितलेली असती तरी ती नामाबद्दल माहितीच असते, म्हणून ते ऍडजेक्टिव्हच असते. आता इथे बघा, तो हुशार आहे. हुशार कोण आहे? तो, म्हणजे तो हे इथे सर्वनाम आहे आणि हुशार हे त्याबद्दल वापरलेलं ऍडजेक्टिव्ह आहे. हा माणूस, आता इथे थोडं तुम्ही गोंधळात पडणार, जर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही म्हणणार का हा, ही, हे, हे तर प्रोनाउन्स आहेत, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स आहेत, मग हा इथे ऍडजेक्टिव्ह कसं? तर लक्षात ठेवा, वाक्यामध्ये शब्द जे कार्य करत असेल त्यानुसारच त्याची जात ठरवायची आहे. मूळतः तो कुठल्याही जातीचा असला तरी चालेल, म्हणजे मूळतः हे भलेही तुम्हाला डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाउन्स वाटत असेल, परंतु आता वाक्यामध्ये ते माणूस या शब्दाबद्दल माहिती सांगत आहे. म्हणजे हा माणूस, आपण कोणत्या माणसाबद्दल बोलत आहोत तर हा माणूस, ज्यावेळेस तुम्ही त्याला डेमॉन्स्ट्रेट करतात तर हे इथे डेमॉन्स्ट्रेटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे.
म्हणून इथे त्याला सर्वनाम न म्हणता इथे तुम्हाला त्याला ऍडजेक्टिव्ह म्हणायचं आहे. म्हणून असे कुठलेही शब्द असोत वाक्यामध्ये जर का ते नामाबद्दल माहिती सांगत असेल तर ते ऍडजेक्टिव्हच असते. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो की कापड दुकान. आता कापड आणि दुकान दोघंही नाम आहेत, परंतु दुकान या शब्दाची ओळख कशावरून होत आहे की ते दुकान कशाचं आहे, कापड या शब्दावरून. म्हणून कापड जरी नाम असलं तरी ते या वाक्यामध्ये ऍडजेक्टिव्ह आहे, म्हणून इथे कापड ऍडजेक्टिव्ह आहे आणि दुकान हे नाम आहे. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे का मूळतः ते कुठल्याही जातीचं जरी असलं तरी वाक्यात त्याचा काय उपयोग झालेला आहे. आणि बरेचसे असे जातीमध्ये बरेचसे असे शब्द आहेत का ते मूळतः कुठल्या तरी जातीचे असतात, परंतु वाक्यामध्ये त्याचा कधी नामही उपयोग होतो, कधी सर्वनामही होतो आणि कधी ऍडजेक्टिव्हही होतो. हे त्या वाक्यावरून ठरतं. म्हणून तुम्हाला English समजणं गरजेचं आहे, त्या वाक्याचा अर्थ समजणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला त्या वाक्याचा अर्थ समजत नाही तोपर्यंत तुम्हाला समजणारच नाही का त्या शब्दाचा तिथे काय म्हणून उपयोग झालेला आहे. चला आपण पुढे येऊया. आता गुलाबी फुल, फुल हे नाम आहे आणि गुलाबी हे त्याबद्दल वापरलेलं विशेषण आहे, म्हणजे ऍडजेक्टिव्ह आहे. खोटारडा मुलगा, आपण अगोदर बघितलंय का माहिती चुकीची असो किंवा खराब असो, जरी ती एखाद्या नामाबद्दल माहिती सांगत असेल आणि जरी ती चुकीची असेल किंवा वाईट त्याच्याबद्दल उल्लेख केलेला असेल तरी सुद्धा ते ऍडजेक्टिव्ह असते. म्हणून खोटारडा इथे ऍडजेक्टिव्ह आहे म्हणजे विशेषण आहे आणि मुलगा हे नाम आहे. क्रूर शासक, इथे शासक नाम आहे आणि क्रूर इथे ऍडजेक्टिव्ह आहे. 10 माणसं, जरी इथे आकडा दिसत असला तरी हे माणसं कशावरून ओळखत आहे आपण, 10 माणसं. कारण तिथे जर का समजा असा पूर्ण घोळका असेल आणि एक साईडला 10 माणसांचा घोळका असेल आणि तुम्ही जर सांगितलं की ती 10 माणसं, तर इथे ते आणि 10 हे दोघेचे दोघं ऍडजेक्टिव्ह आहेत. म्हणून ज्या गोष्टीवरून तुम्हाला एखाद्या नामाची मर्यादा कमी होत असेल किंवा तो मर्यादित होत असेल आणि त्यावरून त्याची ओळख पटत असेल तर ते इथे जो शब्द त्याची ओळख पटवणारा असेल तो ऍडजेक्टिव्ह असतो. आता आपण ऍडजेक्टिव्हचे तसे तर वेगवेगळे प्रकार पडतात, demonstrative adjective, numbers of adjective, तर हे आपल्याला बघायचे नाहीये. ते तर तुम्हाला ग्रामरच्या कुठल्याही पुस्तकामध्ये किंवा ज्यावेळेस आपण ग्रामर घेऊ तेव्हा आपण बघणारच आहोत. आता आपण एक असे दोन प्रकार घेणार आहोत का ते जनरली मी कुठल्याच पुस्तकामध्ये बघितलेले नाहीये. म्हणजे वरचे तर तुम्हाला हे डिग्रीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह, परंतु हे खालचे जनरली मला तरी कुठेतरी बघायला मिळालेले नाहीये जास्त. त्याबद्दल मी आता तुम्हाला थोडक्यात सांगतो का त्याचे दोन जे प्रकार आहेत ते आपण आपल्याला समजण्यासाठी केलेले आहे, म्हणून मी इथे तुम्हाला टाइप्स ऑफ ऍडजेक्टिव्ह असं दिलेलं आहे. तर ग्रेडेबल आणि नॉन ग्रेडेबल. आता ग्रेडेबल काय असते की त्याचा तुम्हाला ग्रेड पाडता येते, म्हणजे तुम्हाला त्याच्यात कमी जास्त प्रमाण दाखवता येते. तुम्हाला एखाद्या शब्दाबद्दल तीव्रता दाखवायची असेल किंवा त्याच्यात अजून कमी तीव्रता दाखवायची असेल असे जर का तुम्हाला दाखवायचं असेल तर तुम्ही इथे हे ग्रेडेबल ऍडजेक्टिव्ह वापरू शकता. जसं का आता तुम्हाला पाणी आहे, पाणी थंड आहे आणि जर तुम्हाला अजून त्याची कंपॅरिझन करायचं आहे की दोन प्रकारचे पाणी ठेवलेले आहे, एक अधिक थंड आहे, एक कमी थंड आहे, तर त्यावेळेस तुम्ही कम्पॅरेटिव्ह डिग्री वापरू शकतात. आणि जर तुम्हाला दाखवायचं असलं की सर्वात थंड आहे तर तुम्ही त्याला सुपरलेटिव्ह डिग्रीने दर्शवू शकतात. सेम तसं स्ट्रॉंग, स्ट्रॉंगर, स्ट्रॉंगेस्ट हे सेम त्याचेच उदाहरण आहे. पण आता नेमकं नॉन ग्रेडेबल कसे असतात की त्यामध्ये एकतर ते असतात किंवा नसतात. म्हणजे जसं इथे कमी जास्त प्रमाण तुम्हाला दाखवायचं असेल तर तुम्ही दाखवू शकता, तसे नॉन ग्रेडेबल तसा प्रकार नाही, एकतर ते असतात किंवा नसतात. हे तुम्हाला आता लक्षात नाही येणार, मी पुढची स्लाइड दाखवतो त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. आता जसं बघा, तुम्हाला साधारण थंड पाणी असेल तर तुम्ही कोल्ड हे ऍडजेक्टिव्ह वापरू शकता, परंतु जर तुम्हाला त्याची कंपॅरिझन करायचं आहे, ते खाली तुम्हाला उदाहरण दिले त्याच्यावरून तुमचं अजून स्पष्ट होईल, तर त्यावेळेस मात्र कोल्डर हे तुम्हाला वापरायचं आहे आणि सर्वात थंड असं दाखवायचं आहे तर तुम्हाला कोल्डेस्ट. आता बघा, आपल्याला फक्त नुसतं दाखवायचं आहे का की पाणी किंवा आजचा दिवस थंड आहे असं तुम्हाला मराठीतून म्हणायचं आहे, तर टुडे is cold, आज थोडं थंड आहे किंवा आजचा दिवस थंड आहे. परंतु yesterday was colder than today म्हणजे कालचा गेलेला जो दिवस आहे तो आजच्या दिवसापेक्षा जास्त थंड होता. इथे कंपॅरिझन केलेलं आहे आजच्या दिवसा आणि कालच्या दिवसामध्ये, तर ज्यावेळेस असं कंपॅरिझन असते त्यावेळेस कोल्डच्या ऐवजी आपल्याला कोल्डर वापरावं लागते. हे सुद्धा MPSC ला किंवा तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षा देणार तर त्यावेळेस असे प्रश्न येतात आणि पर्यायामध्ये कोल्ड, कोल्डर, कोल्डेस्ट असे ऑप्शन दिलेले असतात. तर ज्यावेळेस अशी कंपॅरिझन असेल तर त्यावेळेस कोल्डरच वापरायचं असते. आणि आता इथे बघा, last week was the coldest week of the year, म्हणजे शेवटचा जो आठवडा आहे म्हणजे गेलेला जो आठवडा आहे, लास्ट वीक असं जर का वापरलेलं असेल तर समजून जातं की गेलेला आठवडा किंवा शेवटचा आठवडा, रिसेंट गेलेला आठवडा. जो शेवटचा आठवडा आहे तो सर्वात थंड होता या वर्षामध्ये. मागचा आठवडा वर्षातील सर्वात थंड आठवडा होता. म्हणजे असं जर तुम्हाला दाखवायचं असेल की सर्वात थंड, तर त्यावेळेस कोल्डेस्ट म्हणजे सुपरलेटिव्ह डिग्री वापरायची असते. आता इथे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे, हे जे ग्रेडेबल ऍडजेक्टिव्ह आहेत त्यामध्ये तुम्हाला थोडं जास्त असं प्रमाण कमी जास्त करता येते. तुम्हाला जेवढी नामाबद्दल तीव्रता दाखवायची ते तुम्हाला कमी जास्त प्रमाण करता येते. जसं की बघा इथे कोल्ड म्हणजे थंड किंवा थंडपणा हे प्रमाण आपण बदलू शकतो. जसं का पाणी अधिक थंड असेल तर आपण त्याला फार थंड म्हणू शकतो, म्हणजे the water is very cold असं म्हणू शकतो. थोडंसं थंड असेल तर तुम्ही म्हणू शकता the water is bit cold किंवा लिटल कोल्ड असं तुम्ही वापरू शकता. परंतु हे जे नॉन ग्रेडेबल असतात एकतर ते असतात किंवा नसतात. म्हणजे कसं, आता खाली बघा, आता डेड माणूस एकतर मेलेला असतो किंवा जिवंत असतो. तर थोडा मेलेला आहे किंवा थोडा जिवंत आहे, भले तुम्ही बोली भाषेत जर एखाद्या वेळेस बोलत असले तसे शब्द तर तुम्ही ते बोलू शकता, पण ग्रॅमॅटिकली ते शब्द चुकीचे असतात. परफेक्ट तो ऑलरेडी परिपूर्ण आहे, त्याच्यात तुम्ही मोर परफेक्ट किंवा लेस परफेक्ट असे शब्द त्या परफेक्टच्या अगोदर नाही वापरू शकत. मॅरिड माणूस एक तर अविवाहित असतो किंवा विवाहित असतो, तो थोडा विवाहित आहे किंवा जसं का आपण हे ग्रेडेबल मध्ये बघितलं, थोडं पाणी थंड आहे, तसं इथे थोडा विवाह झालेला आहे असं म्हणू शकतो का आपण? नाही. एक तर तो मॅरिड असेल किंवा अनमॅरिड असेल. तर असे जे नॉन ग्रेडेबल ऍडजेक्टिव्ह असतात त्यामध्ये तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो की जनरली MPSC किंवा इतर कुठलेही कॉम्पिटेटिव्ह तुम्ही एक्झाम देत असाल तर त्यामध्ये तुम्हाला ते फायदेशीर ठरणार आहे. आता युनिक हा एक शब्द आहे, त्याचा ऑलरेडी अर्थ होतो एकमेव. आता जर का तुम्ही म्हणणार का मोर युनिक किंवा लेस युनिक, ते अगदी ग्रॅमॅटिकली चुकीचं आहे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये असेच शब्द येतात. The concept is more unique असं जर का शब्द आला तर तुम्हाला समजणारच नाही. आणि जर तुम्हाला सांगितलं की फाइंड the error, की ह्या वाक्यातील एरर फाइंड सांगा, तुम्ही एरर फाइंड करा, तुम्हाला सांगितलं का की एरर हिच्यातलं शोधून काढा की काय एरर आहे, आपल्याला सर्वच सर्व वाक्य बरोबर वाटतं. The concept is more unique, more हा शब्द येऊच शकत नाही कारण तो ऑलरेडी युनिक आहे. त्यामुळे हे नॉन ग्रेडेबल तर तुम्हाला थोडा अभ्यास करायचा आहे. आता भले तुम्हाला समजण्यास थोडं कठीण जात असेल, पण जसं जसं तुम्ही याविषयी जास्तीत जास्त शब्द बघणार तर तुम्हाला तो कन्सेप्ट एकदम सोपा वाटेल. आता अजून एक त्याच्यातले दोन प्रकार बघा, का बेस ऍडजेक्टिव्ह आणि पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह. आता बेस ऍडजेक्टिव्ह काय आहेत, का जे मूळतः ऍडजेक्टिव्ह आहेत, जसं का कोल्ड, हॅपी, टॉल, स्मार्ट, हे ऑलरेडी ऍडजेक्टिव्ह आहेत, त्यांच्यात कुठला बदल केलेला नाहीये आपण, याच्यात ऑलरेडी ते ऍडजेक्टिव्हच आहेत. परंतु काही ऍडजेक्टिव्ह असे असतात का ते वर्ब पासून बनवले जातात किंवा नाऊन पासून बनवलेले जातात, त्यांना आपण पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह असे म्हणतो. बेस ऍडजेक्टिव्ह तुम्हाला आता इथे बघायचं आहे का the earth is round, त्याचं मी तुम्हाला थोडक्यात नंतर समजून सांगतो. फक्त आता तुम्ही बेस ऍडजेक्टिव्ह आणि पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह मध्ये काय फरक आहे हे तुम्हाला आधी बघायचं आहे. तर बेस ऍडजेक्टिव्ह हे मूळतः ऍडजेक्टिव्ह असतात आणि पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह एकतर ते आधी वर्ब असतात किंवा मग इतर कुठला शब्द असतो आणि त्याच्यापासून ते ऍडजेक्टिव्ह बनवलेले असतात. आता इथे बघा कन्फ्युजिंग, तर कन्फ्युज हा ऑलरेडी व्हर्ब आहे आणि त्याला ING लावल्यानंतर आपण त्याचं ऍडजेक्टिव्ह बनवलेलं आहे. इथे बघा कन्फ्युजिंग प्रॉब्लेम, प्रॉब्लेम हे नाम आहे इथे आणि त्याच्याबद्दल कन्फ्युजिंग हे ऍडजेक्टिव्ह वापरलेलं आहे. प्रॉब्लेम कसा आहे तर कन्फ्युजिंग आहे, गोंधळात टाकणारा आहे, म्हणजे प्रॉब्लेम या नामाबद्दल कन्फ्युजिंग हा ऍडजेक्टिव्ह वापरलेला आहे आणि ऍडजेक्टिव्ह कशापासून तयार केलेला आहे तर कन्फ्युज या वर्ब पासून तयार केलेला आहे. सेम तसंच कन्फ्युज्ड, इथे व्हर्बचं तिसरं फॉर्म घेतलेलं आहे आणि त्याचा ऍडजेक्टिव्ह म्हणून वापर केलेला आहे. He is confused, तो कसा आहे, ही बद्दल इथे कन्फ्युज्ड हा शब्द माहिती सांगत आहे, म्हणून इथे ते ऍडजेक्टिव्ह आहे. म्हणून जे पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह असतात त्यांच्यामध्ये वर्ब पासून किंवा इतर कुठल्या शब्दापासून ते बदल करून त्यांचं ऍडजेक्टिव्ह तयार केलेले असते, परंतु जे बेस ऍडजेक्टिव्ह आहे ते ऑलरेडी ऍडजेक्टिव्हच असते, ते कुठून दुसऱ्याकडून तयार केलेलं असते किंवा असं काही प्रकार त्यात नसतो, ते मूळतः ऍडजेक्टिव्ह असते. अजून हा एक प्रकार त्याच्यात लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, का the earth is round इथे असं म्हटलेलं आहे आणि the age are rounded. मग इथे पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह का वापरलेला आहे आणि इथे बेस ऍडजेक्टिव्ह का वापरलेला आहे? तर तसं बघायला गेलं तर राऊंड ऑलरेडी व्हर्ब पण आहे आणि इथे ऍडजेक्टिव्ह म्हणून त्याचा उपयोग केलेला आहे, म्हणजे ऍडजेक्टिव्ह पण आहे आणि व्हर्ब पण आहे. The earth is round म्हणजे पृथ्वी कशी आहे? गोल आहे. पृथ्वी नैसर्गिकतः गोल आहे. पृथ्वीला कोणी गोल केलेली आहे का? नाही. तर ज्या वेळेस पृथ्वीला बाह्य घटकाकडून कोणी काही कृती केलेली नसेल आणि ते नैसर्गिकतः एखादा घटक जसा आहे तसाच असेल तर त्यावेळेस बेस ऍडजेक्टिव्ह वापरायचा असतो. आणि जर एखाद्या घटकाला कुठल्या बाह्य घटकाकडून जर का त्याचं रूपांतर केलेलं गेलेलं असेल तर मात्र तुम्हाला पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह वापरायचं असते. कदाचित तुम्हाला एखाद्या एक्झाम मध्ये असा प्रश्न येऊ शकतो का आणि दोघं ऑप्शन दिलेले असतील, जर का नैसर्गिकतः एखादी घटक असेल आणि तुम्हाला राऊंड आणि राऊंडेड असे दोघंही शब्द दिलेले असतील तर त्यावेळेस तुम्हाला निवडताना कधीही नैसर्गिक घटकासाठी बेस ऍडजेक्टिव्ह निवडायचं आहे, ना की पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह, कारण पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह हे बाह्य घटकाकडून बदल केलेल्या वस्तूंसाठीच वापरलं जाते. जसं का इथे बघा, लाकूड गोल केलं गेलं, इथे काय उदाहरण दिलेलं आहे आपण, the edge are rounded. Edge म्हणजे काय की कोणे किंवा कोपरे. जर तुम्ही म्हणणार आपण चारपाई किंवा आपल्या घरात खाट वगैरे असं असते किंवा मग कॉट असतो, तर कॉटचे जे एज असतात म्हणजे जे माचवे असतात ते माचव्याला गोल केले गेलेले आहेत. तर ते नैसर्गिकता गोल होते का, ते एक प्रकारचं लाकूड होतं, नंतर त्याच्यात तुम्ही बदल केला आणि त्याला गोल केले, म्हणून इथे राऊंडेड वापरलेलं आहे. इथे राऊंड वापरलेलं नाहीये कारण ते बाह्य घटकाकडून त्याला गोल केलं गेलेलं आहे. आणि इथे पृथ्वी नैसर्गिकतः गोल आहे म्हणून इथे ते बेस ऍडजेक्टिव्ह वापरलेलं आहे. तर हा फरक पण तुम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे. मग आता ओळखणार कसं का बेस ऍडजेक्टिव्ह वापरायचं का पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह वापरायचं? इथे बघा मी काही उदाहरणं दिलेली आहेत, त्यावरून तुम्हाला अजून थोडा तुमचा कन्सेप्ट क्लिअर होईल. तर पॉइंटी आणि पॉइंटेड, आता दोघंही हे जे आहे हे बेस ऍडजेक्टिव्ह आहे आणि हे Participle adjective आहे. तर पॉइंटी नैसर्गिक टोकदार आहे आणि पॉइंटेड हे कृती करून टोकदार बनवलेलं आहे. आता खाली दोन उदाहरणं दिली आहेत, त्याच्यावरून तुम्हाला अजून लक्षात येईल. He has pointy ears म्हणजे त्याचे कान टोकदार आहेत. आता कान कोणी टोकदार स्वतः केलेले असतात का? ते निसर्गतः देवाने दिलेले तसे त्याचे कोण आहे, म्हणून इथे काय वापरलं आपण? बेस ऍडजेक्टिव्ह वापरलेला आहे. परंतु she wore shoes with pointed heels म्हणजे तिने टोके असलेले बूट घातले आहेत. आता हे बूट कोणातरी चांभाराकडनं आपण बनवून घेतलेले आहेत, म्हणून इथे आपण बेस ऍडजेक्टिव्ह न वापरता इथे आपण पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह वापरलेला आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे का कुठे आपल्याला बेस ऍडजेक्टिव्ह वापरायचा आहे आणि कुठे पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह वापरायचा आहे. आता खाली अजून एक सेम उदाहरण आहे, शायनी आणि शाईन. आता शायनी म्हणजे नैसर्गिक किंवा पॉलिश केलेले चमकदार आणि शायनेड म्हणजे पॉलिश केल्याने चमकवलेले, म्हणजे बाह्य घटकाकडून त्याला पॉलिश केली गेलेली आहे. कधी कधी ऍडजेक्टिव्ह म्हणून उदाहरण. आता खाली उदाहरणं दिलेली आहे, त्यावरून तुम्हाला अजून लक्षात येईल. हर हेअर्स लुक शायनी, निसर्गाने म्हणजे देवानेच ऑलरेडी त्याचे केस शायनी बनवलेले आहेत, म्हणून आपण इथे बेस ऍडजेक्टिव्ह वापरलेला आहे की हर हेअर म्हणजे तिचे केस हे शायनी आहेत, निसर्गतः देवाने तिचे केस तसे बनवलेले आहेत, त्या बाह्य घटकाकडून बनलेले नाही, ती जन्मतःच तसे तिचे केस आहेत, तिचे केस चमकदार दिसतात. हर हेअर लुक्स शायनी म्हणजे तिचे केस चमकदार दिसतात, ते देवाने तसेच बनवलेले आहेत. परंतु ही शाईन his shoes, त्याने बूट पॉलिश केले म्हणजे त्याचे बूट त्याने पॉलिश केल्यामुळे ते शाईन होत आहेत, चमकत आहेत. तर कशामुळे चमकत आहेत? इथे काय आहे की निसर्गतः तिचे केस चमकदार आहेत आणि इथे काय आहेत तर ते त्याने पॉलिश केल्यामुळे त्याचे बूट चमकत आहेत. हाच फरक आहे बेस ऍडजेक्टिव्ह आणि पार्टिसिपल ऍडजेक्टिव्हचा. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जर एखादी नैसर्गिक घटना असेल तर तिथे बेस ऍडजेक्टिव्ह वापरायचं आणि एखाद्या बाह्य घटनाकडून जर एखाद्या बाह्य घटकाकडून जर त्यात बदल केला गेलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला पार्टिसिपल ऍडजेक्टिव्ह वापरायचं आहे. आणि असेच परीक्षेमध्ये उदाहरणं असतात आणि आपल्याला सगळे वाक्य सारखे वाटतात. जर आपल्याला हा नियम माहीत नसेल तर आपण कुठलंही उदाहरण निवडून मोकळे होऊन जातो, परंतु ते कधी कधी चुकीचं असते. म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी इथे लक्षात ठेवायच्या आहे आणि अगदी छोटे छोटे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. I hope का तुम्हाला सर्व व्हिडिओ समजलेला असेल. आपण पुढचा व्हिडिओ लवकरच बनवू. तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, स्वतःही चांगला अभ्यास करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर फारच छान, नसेल केलं तर करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण सबस्क्राईब करायला सांगा. मी आधीचे जे सर्व व्हिडिओ आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या प्रत्येकाची लिंक देणार आहे, व्हिडिओ क्रमांक देणार आहे, त्यामुळे तुम्ही सिक्वेन्स वाईजच व्हिडिओ बघा. जर सिक्वेन्स वाईज बघितले तरच तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येतील, अन्यथा तुम्हाला लक्षात येणार नाही. तुमचा एखादा पॉईंट सुटून जाईल आणि मग ज्या त्या पॉईंटवर आधारित जर एखादा पुढचा पॉईंट आला किंवा एखादा घटक आला तर तुम्हाला तो समजणार नाही, कारण ऑलरेडी तुम्हाला त्याचा बेस माहीत असला पाहिजे. जसं का तुम्हाला नाम व सर्वनाम हे माहीत असलं तरच तुम्हाला ऍडजेक्टिव्ह काय असते हे तुम्हाला माहिती होईल. I hope की तुम्हाला पूर्ण समजलेलं असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.